नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषद सभापतीपदासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेसह एक अपक्ष सदस्यही रिंगणात. राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडल्याचा विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा आरोप. एम एम आर डी ए अंतर्गत येणाऱ्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाबाबतचं धोरण येत्या एप्रिल अखेरपर्यंत जाहीर करणार मुख्यमंत्री. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकार उपाययोजना करत असल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात शिवसेनेचा मोर्चा, खासदार आमदारांसह शेकडो जणांना अटक. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विजयी मालिका कायम ठेवत भारतानं बांगलादेशला नमवलं, उपांत्य फेरीत धडक. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. विधान परिषदेच्या सभापती पदाच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी एकूण चार उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रामराजे निंबाळकर, काँग्रेसकडून शरद रणपिसे, शिवसेनेकडून डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपाकडून कोणीही अर्ज भरलेला नाही.
आज संध्याकाळपर्यंत भूमिका स्पष्ट होईल. एक तर शिवसेनेनं आम्हाला भाजपाने आम्हाला पाठिंबा द्यावा किंवा भाजपाने आमचा पाठिंबा घ्यावा, अशा पद्धतीची विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा कुठेही पाठिंबा घ्यायचा नाही अशी भूमिका देखील आमची ठरलेली आहे.
विधान परिषदेत सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अठ्ठावीस, काँग्रेसचे एकवीस तर भाजपाचे बारा आणि शिवसेनेचे सात सदस्य आहेत. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून हे राज्य सरकारचं अपयश आहे अशी टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केली. नियम दोनशे साठ अन्वये विरोधी पक्षानं कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात उपस्थित केलेल्या चर्चेदरम्यान ते बोलत होते.
दिवसा डोळ्यात त्यांना गोळ्या घातल्या जात आहेत आणि दुसरीकडे मात्र तुम्ही आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या बुकींना संरक्षण देताय. त्याचबरोबर गेली अनेक दिवस आम्ही वाचतोय की पोलीस महासंचालकांचं आणि मुख्यमंत्र्यांचं काहीतरी चालू आहे. पोलीस महासंचालक एक महिन्यापासून वेळ मागतायत, मुख्यमंत्री वेळ देत नाहीत. का नेमकं या दोघांमध्ये काय आहे ज्याचा परिणाम उद्या राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर होऊ शकतो.
ऊर्जा बचत करण्यासाठी रस्त्यांवर एलईडी दिवे बसवण्याबाबतचे आदेश सर्व महानगरपालिकांना दिले जातील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. अमित साटम, राधाकृष्ण विखे पाटील आदींनी या संदर्भात लक्षवेधी उपस्थित केली होती. मुंबई क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या महानगरांमधल्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भातलं धोरण येत्या एप्रिल अखेरपर्यंत जाहीर करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सदनात केली असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. दुष्काळी भागाला पाणी देण्यात सरकारला रस नाही असा आरोप राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी आज विधानसभेत केला आणि या कारणास्तव सरकारचा निषेध करत विरोधी पक्षानं सभात्याग केला.
महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या योजना चालवायच्या नाहीत आणि त्या न चालवता, त्यांना आवश्यक असणारा निधी न देता त्या दुष्काळी भागातल्या जनतेला अडचणीत आणण्याचं कृत्य या सरकारच्या मनात दिसतंय.
राज्यात वाळू माफियांच्या तक्रारी वाढत आहेत हे सत्य असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रसंगी कायद्यात दुरुस्ती करावी लागेल का याचा विचार सुरू असल्याचं एकनाथ खडसे यांनी सदनात स्पष्ट केलं. राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला, मात्र अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी तो नाकारला. राज्यातून सातबारा उतार्यात फेरफारीच्या तक्रारी येत आहेत. तलाठ्यांकडून लाच मागितली जात असल्याच्या तक्रारी वाढत असून आता तलाठ्यांचं संपूर्ण दप्तर ई पद्धतीनं संगणकावर नोंदवण्याची सुरू केलेली कार्यवाही तीन महिन्यात पूर्ण करण्यात येईल. याद्वारा या फेरफारीच्या तक्रारी कमी करण्यात येतील अशी ग्वाही महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत दिली. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यांच्या कारभारावर टीकेची झोड उठवत या कंपन्यांचं विशेष लेखापरीक्षण आणि सीबीआय चौकशी करण्याची मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केली. वीज नियामक आयोगाचा कारभार भोंगळ आहे असं सांगून हा आयोग हवाच कशाला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ठेवीदारांची हजारो कोटी रुपयांची ठेव बुडवणाऱ्या पतसंस्थांचा अनुभव लक्षात घेऊन यापुढे राज्यातून मल्टीस्टेट पतसंस्थांची नोंदणी न करण्याचा अथवा त्यांना ना हरकत दाखला न देण्याचा निर्णय घेतल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सभागृहात स्पष्ट केलं. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसलेल्या राज्यांमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्रालयानं वेगवेगळी पथकं स्थापन केल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत या संदर्भातल्या चर्चेदरम्यान दिली. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्रानं अनेक पावलं उचलल्याचं त्यांनी सांगितलं. अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या राज्यांमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. केंद्रीय कृषी मंत्री आणि कृषी राज्यमंत्री आजपासून या राज्यांच्या स्थितीची पाहणी करणार आहेत. नुकसानीसंदर्भातल्या तांत्रिक बाबीत न अडकता सरकार सहानुभूतीपूर्वक विचार करत असून या संदर्भात राज्यांच्या संपर्कात असल्याचं जेटली म्हणाले. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं देशातल्या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत सर्वच पक्षांच्या सदस्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. अशा प्रकारचं नुकसान आतापर्यंत कधीच झालं नव्हतं असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं.
महिला अत्याचारांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे, अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांनी राज्यसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. भूसंपादन दुरुस्ती विधेयकाबाबतच्या कोणत्याही मुद्द्यावर खुल्या चर्चेसाठी तयार असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी राजकीय पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांना गडकरी यांनी पत्राद्वारे या विधेयकाच्या सकारात्मक बाबी विशद केल्या आहेत.
ये क्या इंडस्ट्री केवल दिल्ली और मुंबई में होगी? क्या छोटे छोटे गांव में इंडस्ट्री नहीं होगी? इंडस्ट्रियल कॉरिडोर बनेगा तो कॉरिडोर के एक किलोमीटर एक साइड, एक किलोमीटर एक साइड में अगर इंडस्ट्री खुलेगी तो युवाओं को, किसानों के बेटों को दिल्ली आने की जरूरत नहीं पड़ेगी, उनके गांव में उनको रोजगार मिलेगा।
छुप्या युद्धाचं हत्यार म्हणून दहशतवादाचा वापर करण्याच्या धोरणावर पाकिस्ताननं गांभीर्यानं फेरविचार करावा अशी जाणीव केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला करून दिली आहे. दहशतवादाला आळा घालण्यासंदर्भात आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना ते आज जयपूर इथं बोलत होते. शेजारी राष्ट्रानं दहशतवादाला खतपाणी देण्याचं थांबवलं तर दक्षिण आशियामधल्या सुरक्षाविषयक स्थितीत नक्कीच सुधारणा होईल अशा शब्दात त्यांनी पाकिस्तानला समज दिली. कट्टरतावादाकडे युवक आकर्षिले जात असल्याची बाब चिंताजनक असल्याचं ते म्हणाले. भारतीय मुस्लिम देशभक्त असून कट्टरतावादाच्या प्रभावाखाली येत नसल्याचं गृहमंत्र्यांनी सांगितलं. जैतापूर इथल्या प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवत प्रकल्पाचं कार्यालय बंद पाडण्यासाठी शिवसेनेनं आज मोर्चा काढला. खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत आणि राजन साळवी यांच्यासह अनेक कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. मात्र जमावबंदीचा आदेश मोडल्यामुळे कार्यालयापर्यंत पोहोचण्याआधीच पोलिसांनी राऊत, साळवी आणि सामंत तसंच संपर्क प्रमुख विजय कदम यांना अटक केली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं, त्यातल्या काहींना सोडून देण्यात आलं आहे. कोकणाची वाट लावणारा हा प्रकल्प महाराष्ट्रातून तातडीनं हद्दपार करावा अशी मागणी खासदार राऊत यांनी यावेळी केली.
अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध नाही, परंतु जैतापूरमध्ये आणि कोकणमध्ये नको. हा अणुऊर्जा प्रकल्प पंतप्रधानांनी आपल्या गुजरातमध्ये न्यावा आणि तिथे त्याचा सांभाळ करावा.
या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. संपूर्ण परिसरात जमावबंदीही लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोकणचा निसर्गरम्य परिसर भकास करणाऱ्या कोणत्याही प्रकल्पाच्या विरोधात शिवसेना स्थानिक जनतेच्या भावनांचा आदर करून रस्त्यावर उतरेल अशी ठाम भूमिका रत्नागिरीचे आमदार राजन साळवी यांनी स्पष्ट केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथल्या चवदार तळ्याच्या क्रांती दिनानिमित्त एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला समता सैनिक दलाची स्थापना केली होती. त्या दिवसाची आठवण म्हणून आज नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात समता सैनिक दलाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलं. हे पथसंचलन दीक्षाभूमी चौक ते दीक्षाभूमी परिसर असं करण्यात आलं. त्या अगोदर समता सैनिक दलाचे राष्ट्रीय महासचिव एम आर राऊत यांनी ध्वजवंदन केलं. त्यानंतर बुद्धवंदना करण्यात आली. समता सैनिक दलाच्या स्थापना दिनानिमित्त आजच्या काळात समता सैनिक दलाची आवश्यकता या विषयावर प्रदीप डोंगरे यांनी माहिती दिली. पथसंचलनात शाळकरी विद्यार्थी, समता सैनिक दलाचे कमांडर, पुरुष आणि महिला सैनिक सहभागी झाले होते. जात पंचायत म्हणजे भारतासारख्या धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्रातला एक सामाजिक विकार. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुढाकारानं प्रबोधन आणि कायद्याच्या आधारे सुरू झालेल्या जात पंचायत विरोधी अभियानामुळे बारा जात पंचायती बंद झाल्या आहेत. एका महत्त्वाच्या सामाजिक स्थित्यंतराची ही आशादायक सुरुवात आहे.
जात पंचायत ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली समांतर न्यायव्यवस्था. विवाह, देवाचार, संपत्तीची मालकी अशा विषयांवर निवाडा करताना जातपंचायतींनी गोरगरिबांची शेकडो वर्ष पिळवणूक केली. यात्रेत भरणाऱ्या या जात पंचायतींमध्ये अनेकदा अमानुष शिक्षा ठोठावल्या जातात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जात पंचायत विरोधी अभियानाच्या माध्यमातून बारा जात पंचायतींचं उच्चाटन करण्यात यश मिळवलं.
गावकुसाच्या बाहेर यांचं जीवनमान गेलं, हे मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याचे पुढे परिणाम चांगले होतील आणि न्यायव्यवस्था, देशाची जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेशी या समाजाचं नाळ जुळेल आणि ह्या देशातल्या घटनात्मक ज्या काही तरतुदी आहेत, घटनेने दिलेले अधिकार आहेत, कायद्या कायद्याने आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी हे लोक पुढे येतील.
या जात पंचायती बंद झाल्यामुळे इतर जात पंचायतींची दडपशाही निमूटपणे सहन करणाऱ्या पीडितांच्या मनातही आशा पालवली आहे. लोकशाहीत राहूनही लोकशाहीचा स्पर्शही न झालेल्या वंचितांसाठी हा दिलासा खूपच महत्वाचा आहे. समाजाच्या परिघावर जगणाऱ्यांना मुख्य प्रवाहाकडे नेणाऱ्या प्रवासाची ही आशादायक सुरुवात आहे.
बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतानं दिमाखदार प्रवेश केला आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व लढतीत भारतानं बांगलादेशचा एकशे नऊ धावांनी पराभव करत विजयाची परंपरा कायम ठेवली. मेलबर्न क्रिकेट मैदानावर भारतानं धडाकेबाज खेळी करत बांगलादेशसमोर विजयासाठी तीनशे तीन धावांचं आव्हान उभं केलं होतं. भारताची पहिली फळी मोठी धावसंख्या उभारेल असं वाटत होतं, पण त्यांना विशेष कामगिरी करता आली नाही. रोहित शर्माने एकशे सव्वीस चेंडूत एकशे सदतीस धावांची चमकदार खेळी केली, तर रैनानं सत्तावन्न चेंडूमध्ये पासष्ट धावा फटकावल्या. अखेरच्या षटकांमध्ये रवींद्र जाडेजानं केवळ दहा चेंडूत तेवीस धावा फटकावत भारताची धावसंख्या तीनशेच्या पार नेली. रोहित शर्मा आजचा सामनावीर ठरला. मोठं लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या बांगलादेशला सुरुवातीलाच दोन मोठे धक्के बसले. यानंतरही भारतीय गोलंदाजांपुढे बांगलादेशच्या संघाची पडझड होत गेली आणि पंचेचाळीस षटकांमध्ये बांगलादेशच्या संघाला एकशे त्र्याण्णव धावांमध्ये गुंडाळण्यात भारताला यश आलं. उमेश यादवला चार, रवींद्र जडेजाला दोन, मोहम्मद शमीला दोन तर मोहित शर्मा याला एक बळी मिळाला. भारताच्या विजयामुळे देशातल्या क्रीडा रसिकांमध्ये उत्साहाची लाट पसरली. उपांत्य फेरीत भारताची गाठ ऑस्ट्रेलिया विरुद्ध पाकिस्तान यांच्यातल्या विजेत्याबरोबर येत्या सव्वीस मार्चला सिडनी इथं पडेल.
आणि क्रिकेटनंतर एक नजर हवामानावर. येत्या छत्तीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सदतीस, किमान एकोणीस, नागपूर चौतीस सोळा, पुणे छत्तीस सोळा, औरंगाबाद पस्तीस एकोणीस, नाशिक चौतीस पंधरा, कोल्हापूर पस्तीस आणि तेवीस, रत्नागिरी कमाल तेहतीस किमान एकवीस, सोलापूर चाळीस पंचवीस, अमरावती कमाल तेहतीस किमान वीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषद सभापतीपदासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेसह एक अपक्ष सदस्यही रिंगणात. राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडल्याचा विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा आरोप. एम एम आर डी ए अंतर्गत येणाऱ्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाबाबतचं धोरण येत्या एप्रिल अखेरपर्यंत जाहीर करणार मुख्यमंत्री. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकार उपाययोजना करत असल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात शिवसेनेचा मोर्चा, खासदार आमदारांसह शेकडो जणांना अटक. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विजयी मालिका कायम ठेवत भारतानं बांगलादेशला नमवलं, उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जात पंचायत म्हणजे लोकशाहीला काळीमा फासणारी समांतर न्याय व्यवस्था. जात पंचायत मोडीत काढण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने सुरू केलेल्या अभियानामुळे राज्यातल्या बारा जात पंचायती बंद झाल्या आहेत. या सकारात्मक सामाजिक बदलामागची प्रेरणा आणि अभियानाची दिशा याविषयी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील आज साडेनऊच्या बातमीपत्रात येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.